मंडळी, आम्ही यू केमध्ये chhaava movie बघितला आणि आजचा व्लॉग त्याचाच. chhaava movie रिलीज होण्या अगोदरच आमची शोधाशोध सुरू झालेली की नक्की हा movie कुठे रिलीज होणार आहे आणि कुठल्या थिएटरमध्ये येणार आहे. आम्ही आत्ता आलो आहोत मँचेस्टरमधल्या ट्रॅफोर्ड सेंटरमध्ये. ट्रॅफोर्ड सेंटर एक मॉल आहे, अतिशय सुरेख मॉल आहे आणि देखणा मॉल आहे. मी याचा व्लॉग आधी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तो नक्की जाऊन बघा. तर chhaava movie बघण्यासाठी आम्ही आलो ट्रॅफोर्ड सेंटरमध्ये. मॉलमधला हा जो परिसर आहे हा बोटीच्या आकाराचा बनवला आहे आणि हे फूड कोर्ट आहे. आणि या फूड कोर्टजवळ होतं ओडियन थिएटर, जिथे आम्ही chhaava बघायला चाललो होतो. आमच्यासोबत movie बघायला बरेचसे मराठी मित्रमंडळ होते. movie बघायला जाण्याची उत्सुकता देखील होती आणि भीती देखील होती. उत्सुकता याच्यासाठी की रिव्ह्यूज खूप चांगले ऐकले होते आणि भीती म्हणजे आपल्याला त्या मूवीचा शेवट माहिती होता, तो नक्की कसा असणार, आणि रिव्ह्यूज देखील ऐकले होते, त्याच्यातनं कळलं होतं की खूप दुःखदायक आहे आणि त्रास होणारच आहे. ह्या ओडियन थिएटरमध्ये वीस स्क्रीन आहेत, वीस वेगवेगळे मूवीज लागले होते. त्यातला एकोणीसाव्या नंबरवर आमचा chhaava movie होता.
It's time for the magic to start. And there's only one screen you need to be watching. So sit back and relax, because here we go.
तब धरती को बचाने किसी महापुरुष का जन्म होता है। समय आ गया था। साक्षात माता भवानी और भगवान शिव का अंश मां जिजाऊ की कोख से शाहजी राजे भोसले परिवार में जन्म ले रहा था। छत्रपति शिवाजी महाराज। उनकी लड़ाई किसी भी धर्म के खिलाफ नहीं थी। उनका संघर्ष कट्टरता और उद्दंडता के विरुद्ध था।
जश्न मनाओ।
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की.
स्वराज किसी एक इंसान की इच्छा नहीं बल्कि हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. अब समय आ गया है हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अभिमान होगा. हमारा दिया हुआ हर घाव हमारे एक एक शहीद मावले की तरफ से होगा, सरलश्कर हंबीरराव मोहिते की तरफ से होगा. सभी प्रांत प्रमुख को आदेश है, कल सूर्यास्त तक स्वराज का हर एक मावला यहां संगमेश्वर में होगा. रात के अंधेरे में मराठों की सेना अंबे घाट से आग की तरह औरंग की ओर बढ़ेगी. औरंग और उसकी खोखली सल्तनत को जला के राख कर देंगे. जय भवानी! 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 नमो पार्वती पतये!
मंडळी, आम्ही आता chhaava movie बघून बाहेर आलोय आणि movie बघून म्हणजे आता मनाची जी अवस्था झाली आहे ना, अजूनही आवंढे गिळतोय. स्नेहल, मी प्रचंड रडारड झाली movie बघताना. असा शेवट होता. खरा शेवट आहे पण वाईट आहे. म्हणजे इतकंही वाईट घडलं असेल असा विचार नाही करू शकत आपण.
हम्म. आणि आजच्या जगात एवढं कोणीच सहन करू शकत नाही इतकं महाराजांनी सहन केलं. खूप छान चित्रपट आहे, खरंच बघा.
खरंय
महाराजांचा इतिहास थोडाफार का होईना तो आपल्याला कळेल आणि अ, चित्रपटाच्या माध्यमातून तो जास्त इम्पॅक्ट करतो आणि जास्त त्याची अ, तीव्रता जाणवून येते.
खरंय खरंय. म्हणजे इतकं क्रूर कोणी असू शकतं आणि इतकं सहनशील कोणी असू शकतं फक्त स्वराज्यासाठी, ह्याचा विचारही नाही करवत.
आम्ही असा मित्रपरिवार गेलेलो, सगळे मराठी होते, त्यामुळे चित्रपट बघताना अजून मजा आली.